भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती बजरंगबली हनुमान शक्ती भक्ती आणि दासत्व भाव असलेली देवता. बजरंगबली हनुमान प्रभू श्रीरामचंद्र यांचं आजन्म दास बनून सेवा केल्याचं आपण ऐकले, पाहिले आणि वाचले असेल. मुंबई नाका नाशिक येथे युवक मित्र मंडळ यांच्या वतीने मंगळवार 23 एप्रिल 2024 रोजी धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात महाबली हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी अभिषेक, पूजा, आरती गुरुजी अभिजित उपाध्याय दादा गुरुजी यांच्या हस्ते संपन्न झाली. अभिषेक, पूजा, बजरंगबली हनुमान आरती होऊन भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी माजी उपमहापौर प्रथमेश गीते उपस्थित होते. या हनुमान जन्मोत्सवाचं आयोजन युवक मित्र मंडळ अध्यक्ष सुनील ढोले, किरण मोटकरी, योगेश माळी, संदीप वजरे, गिरीश खैरनार, देवेंद्र पाटील, अमित गोरे, गणेश मोरे, अजय शिंदे, शुभम जोंधळे, सूरज महाजन, मिलिंद ढोले, मयूर गीते यांच्या सहकार्याने करण्यात आलं.
जय श्रीराम. नाशिक या ठिकाणी बॉम्बे नाका परिसरामध्ये युवक मित्रमंडळ यांच्या वतीने गेल्या 40-50 वर्षापासून विरासन हनुमान मंदिर या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे हनुमंत जन्मोत्सव व नाना प्रकाराचे भजन, सेवा, तप, जप व तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी राबवला जातो. यावर्षी देखील या ठिकाणी महाप्रसादासाठी असंख्य भाविक भक्तांची संख्या आपण बघत आहोत आणि युवक मित्र मंडळातर्फे अत्यंत आनंदाने सर्वांना महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी देण्यात येत आहेत. आपण या ठिकाणी बघतोय असंख्य भाविक जमा झालेले आहे आणि युवक मित्र मंडळ हे संपूर्ण आलेल्या भाविक भक्तांची सेवा व महाप्रसादाची सेवा या ठिकाणी करतायत. जय श्रीराम.
नमस्कार. युवक मित्रमंडळातर्फे दरवर्षी या हनुमान जन्मोत्सवाचा आपण कार्यक्रम राबवत असतो. यावर्षी गुरु महाराजांच्या आज्ञेप्रमाणे आम्ही यावर्षी सकाळपासून जप, आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजिले आहे. तरी इथे आपण बघू शकता, या सर्व आमच्या या कार्यक्रमाला नाशिककरांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे व आमच्या युवक मित्रमंडळातर्फे दरवर्षी अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन आपण या ठिकाणी करीत असतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.